हा, तर काल जे मैदान झालं त्याचा एक नंबरचा मानकरी आपल्यासमोर आहे. काय सांगाल, कसं होतं मैदान कालचं?
मैदान काल एक नंबर झालं.
आणि तिन्ही पब्लिकनं गाडी पळाली काय?
तिन्ही फेर पब्लिकनं पळाली गाडी.
काय वैशिष्ट्य आहे हो? कारण बैलाचं जाईल त्या मैदानात बैल पब्लिकनंच आहे आणि तुम्ही म्हणजे चिठ्ठी आता समजा गटाला पब्लिकनं निघाली की तुम्ही अजून एक चिठ्ठी टाकत नाही, मधनं गाडी निघावं पब्लिकनं तर पब्लिकनं पळवता. काय वैशिष्ट्य आहे ते?
आपल्याला हुकमी एका मैदाना बाबा गाडी ती कुठं पण पळणार आहे आपली, त्यामुळे कशाला बळण पैसे घालवायचे, डबल चिट्टी काढा, ही काढा, ती काढा.
आता मी अनेक वेळा बघितले बाबा, अनेक जण असतात की बाबा जर पब्लिकनं गाडी लागली की पळवत नाहीत, पण तुम्ही तसं नाही बाबा, एकच चिठ्ठी टाकता, जिथं गाडी येईल तिथं फानता.
हां, मग तीच की डबल डबल पैसे घालवायची काय गरज आहे तेव्हा? जिथं आपलं बैल पळतो दोन्ही खांदीकडनं, त्यामुळे अडचणाचा विषय येत नाही ना काय.
काय वाटलं होतं? कारण काल गटाला पण पब्लिकनं पळाली, सीमेला कसं काय वाटलं होतं तुम्हाला?
सीमेला बी पब्लिकनं पळाली गाडी. का पब्लिकचं आम्हाला काय अडचण नव्हती कालची, कारण कालचं पब्लिक सगळं बॅरिगेटच्या पाठीमागं होतं. महत्वाची त्यांनी सुरक्षा जी ठेवली ह्या तोच आदर्श घेऊन दुसरी मैदानाने त्यांनी करावा की पब्लिकला जे माणसाचं नुकसान होतंय बैलाचं, कडेच्या बैलाचं, तो कालचा आदर्श प्रत्येक मैदानवाल्याने घ्यावा इथून पुढे घेणार आणि मैदानानं.
हां, म्हणजे अनेक मैदानात बाबा पब्लिक आतमध्ये तासात असते, अन्याय होतो.
हा, अन्याय होतो.
काय काय वेळेस बैलाला ढेकळं मारतात पब्लिकच्या.
तासातच पब्लिक मारते ती, काय करते ती, म्हणजे कालची जी सुरक्षा होती व्यवस्थित, अशी सुरक्षेनं मैदान झाल्यानंतर बैलाला बी काय अडचण पडणार नाही आणि मालकाला बी काय अडचण पडणार नाही.
म्हणजे जे बक्षीस असतं ते कमी ठेवा पण मैदान चांगलं घ्या.
हा, बक्षीस कमी ठेवा पण मैदान रितसर आणि व्यवस्थित, पब्लिकचं अजिबात बैलाला हे झाला म्हणजे घोटाळा झाला नाही पाहिजे.
आणि काल जेव्हा फायनल पळाली सगळ्यांना धाकधूक होती, कारण सगळ्यांना माहीत वाटलं नव्हतं की बाबा पब्लिकनं गाडी आहे. सगळ्यांचं लक्ष मधल्या गाड्यांवरती होतं.
मधल्या
काय वाटत होतं की बाबा पब्लिकनं गाडी फायनल लागली?
नाही कसं होतं, काल बैल आम्ही दोन खांदी आतला घातला होता कालताना.
हां,
आमचा बैल दोन खांदी बाहेरनं पळतो असाच पैरा आम्ही केला होता, पण आतापर्यंतचा इतिहास असा होता की ह्याला आतनं थटवून जाणारा बैल आम्हाला गावत नव्हता.
म्हणजे अजून त्या लेवलचा बैलच भेटला नव्हता.
हा, काल आम्हाला बैल भेटला, आतनं थटवून जाणारा बैल काल भेटला आम्हाला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बैल काल दोन्ही खांदी पळाला. पहिल्यांदा गट उजवीनं काढला आणि फायनलला डावीनं पळाला पब्लिकनं. तर कसं वाटलं होतं की बाबा आटीतटीची लढत झाली फायनलला आणि निकाल पंचांकडे गेला, काय वाटलं होतं तुम्ही, निकाल कसं आहे?
नाही, निकाल म्हणजे काय आम्हाला माहीत होतं की आम्ही 1-2 नंबरमध्ये आम्ही खेळणारच आहे 100%, अडचणीचा काही विषय नव्हता काल आम्हाला.
कारण की सगळ्यांना वाटतं की जी मधनं गाडी पळेल तीच गाडीचा गुलाल होईल. पण त्या मैदानात उलटं झालं सगळं.
रायफलनं ते दाखवून दिलं, कडं नवी पळून एक नंबर केला.
कारण की ते जे पब्लिक होतं सगळ्यांना वाटलं मधल्या गाड्या बसल, पण जेव्हा हे पब्लिकनं पळत आला तेव्हा अनाऊन्स झालं की बाबा पब्लिकचं भिताड पळतंय, तेव्हा काय वाटलं होतं तुम्हाला?
पण हो भिताळ छाती भरून आली एकदम की आयला म्हणलं पब्लिकचं भिताड आज सुनील मोऱ्यांनी पुकारलंय म्हणलं पब्लिकचं भिताड आजपासून आपलं झालंच म्हणून समजा.
आणि त्याला बघण्यासाठी माणसांची गर्दी पण खूप होती काल.
गर्दी खूप वाढली होती काल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायनलला जेव्हा गाडी पळून आली, एक नंबर झाला, तुम्ही भावूक झाला होता, काय होतं?
झालं तेच की महत्वाचा विषय की कडनं आज आपण एक नंबर फायनल केले, बैलांना अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं बाबा मी कडनं पळतोय दोन्ही खांदी.
आणि काय काय एक विषय माहीत नाही, सांगोल्याला मैदान झालं होतं, तुम्ही 81 81 तेव्हा सीमेला गाडी लांब गेली होती, दगडात गेली होती बैलाच्या पायाला, म्हणजे दोन्ही पण बैलांच्या पायाला लागलं होतं, हे कुणाला माहीत नाही.
नव्हतं की
कसं काय वाटलं होतं बाबा बैलांच्या पायाला लागलेलं तर?
तीच की आता 1.5 किलोमीटर गाडी गेली रात्रीच्या अंधारची गाडी काय लवकर गावाना, पोरं मागे लागली पळायला बैलांच्या, म्हणजे दागदुगच वाटायला लागली ना बैल आता कुठं जाते ती कुठं नाही कुठं गावती ती.
आणि बैल जेव्हा पकडलं सगळं झालं तेव्हा ह्या बैलाचा पाय छकड्यात अडकला होता आणि ते सगळ्यांनी मिळून ढकलून हे केलं तर दोन्ही पण बैलांच्या पायाला लागलं होतं.
चकलाला अडकलो लागलो.
मग फायनल तुम्हाला कसं वाटलं की बाबा काय होईल?
आता तेच म्हणलं फायनल आता दोन्ही बैला लागले म्हणलं आपण शेवट नंबर घेऊन आपलं गप बसायचं आमच्या डोक्यात होतं, पण नाही म्हणलं आता शेवट बारीक ड्रायव्हर म्हणले व्यवस्थित छोट्याला बसून व्यवस्थित गाडी हाणूया.
त्यांच्या बी बोटाला काय ते लागलं होतं.
त्यांच्या बोटाला लागलं होतं ना बारीक ड्रायव्हरच्या.
हे तुमच्या आठवणीतलं एखादं मैदान?
आमच्या आठवणीतलं मैदान तसं ते गोजूबावीचं पाडेगावच्या सोन्याबरोबर पाळलेलं.
पाडेगावच्या सोन्यासोबत, हां, काय वाटतं होतं त्या टायमिंगला?
त्या टायमिंगला म्हणजे कसं होतंय की बैल आपला एवढा चर्चेत नव्हता त्यावेळेला, पण बैल असा चर्चेत तिथून आला की मोठ्या मोठ्या मैदानात त्याच एक नंबरच्या म्हणजे 1300 गाडीत बैल तिथं राहिला फायनलला.
हो, तिथं खूप मोठं गौतम भैयांनी मैदान घेतलं होतं ते मैदान.
खूपच मोठं गौतम बाईने घेतलेलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात 3 फायनल येते एका आठवडा, म्हणजे एका आठवडा पण आपण बोलू शकत नाही, पाच दिवसात काय सांगाल ते?
5 दिवसातल्या 3 फायनली. तेच की त्यातल्या 2 फायनली आज एक उद्या एक आणि 2 दिवसाच्या अगोदरची एक, अशी आठवड्यात 5 दिवसातल्या 3 फायनल.
मग पहिली तुम्ही आंबोड्यात घेतली, त्यानंतर वडगाव आणि मग निमसोड. काय सांग, कोणत्या कोणत्या बैलासोबत पळाला होता त्या मैदानामध्ये?
निमसोडमध्ये पळालो आम्ही ठाकूर संघ साधा मास्तरच्या, वडगावमध्ये पळालो संग्राम बनकरांच्या पक्ष संघ, आणि आंबोडमध्ये पळालो आष्टेकरांच्या लकी संघ.
हां हां, आष्टेकरांच्या. आता तो बैल एवढा मोठा आहे तरी पण तुम्ही कसं काय, आणि महत्त्वाचं म्हणजे मी स्वतः डोळ्यानं बघितले की मोठ्या बैलासोबत ह्याची गाडी बांधत होती ह्याच्या, कसं काय हो सांगाल?
विषय कसा आहे, आपला बैल इमारतीनं छोटा आहे, पण आता तो लकीसारखा बैल, लकीसारख्या बैलाबरोबर सुद्धा आमची गाडी एक नंबर पळते.
हां, 2 गुलाल झालेत.
ठाकूर, हा ठाकूर सोबत बी आमची गाडी एक नंबर पळते. कारण का विषय असा आहे, ह्याला थटवून जाणारा बैल लागतो मोठा धिप्पाड.
म्हणजे किती पण मोठा बैल असला तरी त्याला वडणार आहे, फक्त टिकला पाहिजे.
त्याला वाढणार हा, पण त्याला टिकला पाहिजे, तटून राहायला पाहिजे व्यवस्थित.
तुम्हाला आतापर्यंत ह्याच्यासोबत अनेक बैल पळाले, पण तुम्हाला कोणत्या बैलासोबत ह्याची गाडी चांगली पळताना वाटली?
तर ह्याच्या संग गाडी पळती तशी ठाकूरची पळती या, लकीची पळती या, म्हणजे घालेल त्या बैलाची गाडी पळती याच्याबरोबर चांगली, असा विषय नाही.
आणि का
आणि महत्त्वाचा ह्याचा विषय एक आहे, दोन खांदी पब्लिकचा आपला बादशाह आहे आणि दोन्ही खांदी समान गतीने पळणारा हा बैल आहे, त्यामुळे ह्याच्या संग कुणाचं पण जमतं, कुठल्याही खांद्यावाला बैल ह्याला चालतो.
आणि काल आणि काल ही पण बघितली की बाबा पहिल्यांदा जेव्हा गटाला अनाऊन्स केलं हां, तेव्हा गाड्या माणसाने झुपल्या होत्या, पण तुम्ही बाबा ते गाडी झुपली नाही त्या टायमिंगला आणि डबल झुपली ते गाड्या झुपल्या नव्हत्या तुम्ही.
होय होय.
काय सांगाल त्याबद्दल की माणसांना भीती आहे याची आज?
नाही, माणसाची भीती आहेच की थोडंफार इकडे तिकडे एकमेकाला लपून खेळावं लागतं, थोडंसं खेळ आहे म्हणल्यावर व्यवस्थित खेळावं लागतो, डोक्यानं खेळावं लागतो. असं कसं आपण फायनल राहावं प्रत्येकाच्या डोक्यात असतंच ना शेवटी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्या पायाची वैशिष्ट्य की ह्याचं पाय घोड्यागत आहेत, काय सांगाल?
घोड्यागत पाय म्हणजे त्याची पाठीमागची जी पायाची रचना आहे ती घोड्यासारखी आहे.
हां,
घोड्यासारखी म्हणजे अशी वर्किंग होती, फुल वर्किंग होती मागं.
आणि तुम्ही त्याच्या पायाला मला वाटते निकॅप का काय ते घालता, ते कशाबद्दल घालता हो?
निकॅप असते, निकॅप असते ती त्याच्या पायाला जरा खाली उंदरणं केलं लागतं ना खाली जरा असं निकॅप खा हे असल्यामुळं खुर त्याचं असं गोल असल्यामुळं खाली टेकते,
हां, खाली टेकतात त्याचं. आणि महत्त्वाचं म्हणजे का नाही, जायला त्या मैदानात बैलाच्या पायाला निकॅप घातलं असलं ते थोडं का होईना पण लागतं, पण त्यातनं पण बैल दाखवून देतो की बाबा पळू शकतो.
लागतं लागतं पळू शकतो.
आता काय काय जण म्हणतात की बैल तुम्ही मैदानातच पळवता, बिनजोडला नाही का? बिनजोडला का पळवत नाही?
बिनजोडला पळवत नाही म्हणजे बिनजोड म्हणजे कसं आहे, जरा बिनजोड थोडंसं आपल्या म्हणजे डोक्याच्या पुढचा विषय आहे बिनजोडचा. 10 गाड्यात पळणं आणि मैदानात पळणं जरा फरक असतोय, कारण ह्याच्यामध्ये काय कोणी कोणाची दुश्मनी राहत नाही किंवा कोणाचा रागरोष राहत नाही.
मग
तसे ती एक पैलवान किंवा म्हणजे ती कसं दोन गाड्यातला खेळ आला, तुझं माझं आलं, भांडण आलं, अमकं आलं तमकं आलं.
आणि भविष्यात बाबा समजा एखाद टाइम बिनजोडला पळताना दिसेल का?
नाही पळताना दिसणार की बिनजोडला. आता कसं आहे, बैल आपला इमारतीनं छोटा आहे, त्यामुळं आम्ही जरा जास्त बिनजोडचं लक्षात घेत नाही. इमारतीनं बैल आपला छोटा आहे जरा.
आता तुम्हाला पहिलं मला वाटते की बाबा बैल देतो म्हणून बोलायची ती, आणि 2 दिवसा मैदान आले, एका दिवसा आले की नाही बोलायची ती बैल, काय बोलाल त्याबद्दल?
जर तीच की असं व्हायचं, काय काय वेळेला पैरं फुटायचं नाही, द्यायची बैल होय म्हणायची, आयत्या वेळेला मैदानात फसवायची, असं किती लय लय वेळा भरपूर वेळा असं झालंय.
आणि आता चालूला पण बैल एवढा पळत असताना पण माणसं फसवतात.
नाही फसवते ती की माणसं अजून बी चांगली एक नंबर पैरवाली जे जे त्याच्यात आहे ती ते म्हणणार ह्याच्या संग पळल्यावर कसं होईल, त्याच्या संग पळल्यावर कसं होईल. पण एकच प्रत्येक बैलवाल्याने एकच लक्षात ठेवा, ज्याला शब्द दिलाय त्याच्याबरोबर पळा, XYZ काय पण होत्या, पण ज्याचं मन दुखी नाही झालं पाहिजे पुढच्या माणसाचं.
आणि आता मोठे मैदान आले त्या मैदानात तर सगळ्या मैदानात बैल दिसणार का?
सगळ्या मैदानात दिसणार, त्याचं एक महिन्याचं पहिल्याचं बुकिंगच झालेलं आहे.
म्हणजे आता जामखेडला जे मैदान आहे कर्जतला,
जामखेडचं मैदानाचा पैरा झालाय, तुमच्या प्लॉटच्या मैदानाचा पैरा झालाय, उद्या औंधाच्या मैदानाचा पैरा झालाय.
म्हणजे आता आपल्याला 2 दिवसांचे औंधचं मैदान आहे तिथं बैल पळताना दिसणार.
प्रत्येक मैदानाचं त्याचं पहिलं एक महिन्याचं झालेलं जाईल सगळं.
म्हणजे फिक्स झालेलं आहे इथं सगळं.
फिक्स झाले, फिक्स झाले.
आणि आता महत्वाचं म्हणजे जे मानाचं महाराष्ट्र केसरी मैदान असते कोळ्याचं, ते आले, त्याचं काय नियोजन आहे?
कोळ्याचं. हा, त्याचा पण पैरा झालाय कोळ्याचा.
मग तिथं पण आपल्याला बैल पळताना दिसणार. आता तुमच्या सगळ्या इच्छा पूर्णच केल्या ते तसं बघायला गेलं तर.
काय अडचणीचा विषय नाही.
एखादी कुठली इच्छा आहे का बाबा ह्यानं ही?
आपली इच्छा सगळी पूर्ण केली त्यानं, काही सुद्धा नाही. ऑल महाराष्ट्रात त्यानं आपलं दाखवून दिलं की बाबा ही शिरसवडीचा विकास गाडगे कोण आहे, हा शिरसवडीचा विकास गाडगे कोण आहे महाराष्ट्रात त्यानं दाखवून दिले सगळ्याला, हा बाबा माझा मालक आहे म्हणून. आता कशाला कोण ओळखतंय मला?
आणि सगळ्यात वैशिष्ट्य आता जी दोन मला वाटते 5-6 दिवसा पहिले तुम्ही पुण्याला पळायला गेलो पट्ट्यावाडीला, तर तुम्ही ते पुढचा बैल कुठला आहे कुणाचा आहे ती बिना बघता गेला होता.
पटावर बिना बघितता गेलो होतो, कारण एक माणसाचा शेवटी कसं आहे, मनधरणी पण करावी लागते या.
म्हणजे शब्द दिला.
एखाद्याला देतो म्हणलं तर त्या माणसाला बैल द्यावा बी लागतो या.
आता आजकाल कसं की बाबा बैल बघितल्याशिवाय त्याचा व्हिडिओ बघतात, ही करतात, पळताना बघतात, त्याशिवाय बैल देत नाही. पण तुम्ही पहिल्यांदा असं केलं की बाबा बैल तुम्ही बघितलाच नव्हता,
कधीच नाही बघितलं पळल्याला, कधीच बैल बघितला नव्हता, तरी पण दिला. काय रविभाऊ म्हणले आपले जोडीदार आहे ते मित्र आहे ते, रविभाऊ आपले पाहुणे आहे ते, रविभाऊ शब्दाला मान दिला त्यांच्या.
म्हणजे शब्दाला मान दिला त्यांच्या.
नको म्हणलं कसं आहे, त्यांनी शब्द दिलाय म्हणल्यावर आपण त्यांच्या शब्दाला काळींबा कुठं लावायचा नाही.
आणि जे मैदान झालं तिथं गुलाल बिलाल झालं, सगळं झालं, पण काय काय वेळेस काय होतं, अनेक मैदान बघितले बैला होते का नाही अन्याय लय होतो.
अन्याय होतोच की आता प्रत्येक आणि संघर्षाचा योद्धा येऊ, जसा जरांगे पाटील आहे तसा आज ह्यो शिरसोडीचा रायफल आहे.
हां.
प्रत्येक वेळेला संघर्ष घेऊन त्याने निकाल घेतलाय का तर घेतलाय.
आणि अनेक मैदानात असं होतं की बाबा माणसासनी वाटतं त्याच्या बाजूची गाडी बसती तेवढंच निकालात ह्यो निकाल घेऊन जातो.
तोंड दाखवतोय तो, पाय दाखवतोय, अवयव त्याचा कुठला ना कुठला तो दाखवतोय.
आता कालच्याच मैदानात फायनलला सगळ्या कुणाला वाटलं होतं तोंडावर ह्यानं गाडी वडून निकाल लावला.
वडून निकाल लावला
काय सांगाल कालची जोडी कशी पाहिली होती पहिलवानची
तर त्याची खासियतच ती आहे की निकालावरच बैल आपला पळतो आणि फसवतो, निकालावर सगळ्याला फसवतो.
आणि कालच्या जोडीबद्दल काय सांगाल?
कालची जोडी म्हणजे सगळ्यात जोडी मला कालची आवडली जास्त, कारण का ठकास माटक भेटला होता, ह्यो ठक आहे तर तो माटक आहे, असा म्हणजे जोडी भेटली होती कालची.
आता ही जोडी आपल्याला दिसेल का पळताना अनेक
आता ही जोडी पहिला आमचा फुटणार नाही. आता एका मैदानाला त्यांनी बी दुसऱ्याला होय म्हणले, ती आम्ही बी दुसऱ्याला होय म्हणले, अगोदर पहिलं झालेलं आहे ते.
म्हणजे पहिलंच नियोजन झाल्यामुळं
हा, पहिलं नियोजन झालेलं आहे, तेवढं झाल्यानंतर ती ही जोडी नंतर, हा ही दोन मैदान सोडली की नंतर ही जोडी फुटणार नाही.
म्हणजे ही एक दोन मैदान सोडली की. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बैल जेव्हा जातो तेव्हा आरशात बघून जातो, काय सांगाल हो बैला?
बैल आरशात बघून जातो म्हणजे एक घरात मोठा आरसा आहे याला आपल्या कपाटाला, घरातल्या तिजोरीला, ते सकाळी आंघोळ वगैरे झाली, त्याची आंघोळ झाली की सगळं कलर बिलर रंगवायचं झालं की तो जाताना तिथं आरशापाशी नुसता धरायचा, ते सगळं व्यवस्थित स्वतःला सगळा पाहून घेतो आरशामध्ये.
हा. आणि तुमची जी नात आहे ती बाबा बैल जायच्या पहिले त्याच्या कानात बोलत असते.
हा, त्याच्या कानात सांगणार, बाबा आज रायफल आपल्याला एक नंबर पाहिजे, आज आपल्याला गुलाल पाहिजे.
आता दावणी तर बैल एकदम शांत आहे बाबा, कुणाला पण जवळून देतो.
हा,
काय मैदानाचा स्वभाव कसा आहे बैलाचा?
नाही, मैदानात थोडा कडक स्वभाव राहतो त्याचा थोडासा, घरी जरा दावणी शांत स्वभाव राहतो थोडासा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या घरातल्यांचं बी खूप योगदान आहे, कारण मी बघितलं होतं की पुण्याला बैल जेव्हा जात होता तेव्हा रात्रीचे 1-1:30 वाजता पण उठून त्यांनी स्वयंपाक केला होता.
नाही नाही, कसं आहे, 10-20 माणसं असते ती घरी, मग त्यांचं जेवण वगैरे प्रत्येकाच्या घरनं काय जेवण आणणं शक्य नसते. मग आपल्याच घरनं भाकरी सगळ्याचे जेवण, 10-12 माणसाचं जेवण बांधून घ्यायचं, न्यायचं. आणि कसं आहे, गृहलक्ष्मीपासून हा नाद आहे आणि गृहलक्ष्मी आनंदी तर सगळं आनंदी. हा म्हणजे महत्वाचा पूर्ण पाया आहे ह्या बैलगाडी क्षेत्रात. घरनं जर रडारडी असेल, काय असेल, इवळा एवढी असेल तर ते पुढचं नियोजन सगळं त्याच मापानं होत असते.
आणि महत्त्वाचं म्हणजे का नाही, तुमचं मोठा मुलगा तो खाली बैला सुट्टीला असतो आणि पुढं
बारका मुलगा पुढं धराय असतोय.
हे एक वैशिष्ट्य आहे की बाबा घरातली सगळीजण काय ना काय ते ही असते, योगदान असते.
हा, आम्ही तिघं बी बापल्या का आमचं कसं नियोजन असतंय, सोडणार मोठा मुलगा असतो या, धरणार पुढं बारका मुलगा असतो या, आणि मी मागं सुट्टीला त्याच्याजवळ असतोय बैलाच्या. त्यामुळे म्हणजे अडचणीचा विषय काय नाही.
आणि महत्त्वाचं म्हणजे आता अनेक मैदानात मी पण बघतोय, अनेक जण बघतात की बैल बसत नाही मैदानात.
मैदानामध्ये बसतच नाही तो, म्हणजे काय त्याला किती आम्ही पाक पुण्यापर्यंत गेलो, कुठं कुठं गेलो, पण बैल तो बसतच नाही.
आता मला वाटते वडकीला पण तुम्ही गेला होता, तर एक दिवस तिथं थांबलो होता, पाऊस पडला होता त्या टायमिंगला, तर बैल बसला होता का हो तिथं?
गेलो नाही ना, बसलाच नाही ना कसला नाही, बैल उभा होता दोन्ही.
म्हणजे सलग 2 दिवस बैल उभा होता आणि त्यातनं पण गट पास केला होता त्यानं.
गट पास केला होता, टू व्हीलर आणली गटाची.
त्या टायमिंगला कोणासोबत पळालेला वडकीत?
ते दाडशी भावना दिला होता, त्यांचा बैल होता, त्यांच्याच बैलाबरोबर पळालो होतो.
होय. आणि आता अनेक मैदानं होते, गुलालात आहे बैल, काय वाटते तुम्हाला?
आनंद भरपूर आहे, आनंद गगनात मावत नाही. आता कसं आहे, त्यानं माझी सगळी स्वप्न साकार केली, ती अडचणीचा विषय काही त्यानं ठेवला नाही. भरपूर लोकांची मागणी चालली, मला हे जेव द्या, कराराव द्या, किंवा मला इकत द्या, मला असा द्या, मला तसा द्या.
मग काय तुमची इच्छा आहे, द्यायचं आहे?
नाही, द्यायचा इच्छा म्हणजे विकायचं तर नाहीच आहे, पण काय कोणी काय एखाद्या चांगला आपल्याला चांगला व्यवस्थित मालक भेटला, चांगला करार करणार असला तर त्याला करार करायचा, 4 महिन्याचा 2 महिन्याचा काय असेल ते.
हा, म्हणजे विकणार नाही फक्त.
नाही विकणार नाही. दावणीसनं बैल हा गुडघा टेकेपर्यंत तो हलणार हलत नसतो दावणीत.
आणि विषय म्हणजे अनेक जण बैलाची किंमत करायला लागलीत आजकाल, काय सांगाल त्याबद्दल? बैल
नाही, बैलाच्या किमती करते ती, कोण कितीला मागतोय, कोण कितीला मागतोय, पण शेवटी कसं आहे आपलं अजून त्याचं काय, आपलं त्याचं दिलच हालत नाही बाबा, त्याला द्यायचाच म्हणून आपलं दिल हालत नाही.
म्हणजे तुमच्यासाठी अनमोल आहे.
अनमोल आहे ते.
आता बैलाचं बैल पोहतोय, पण जेव्हा पळत नव्हतं तेव्हा काय काय अडचणी आल्या होत्या हो तुम्हाला?
भरपूर अडचणी आल्या, पायऱ्याला अडचणी, सगळ्या अडचणीच अडचणी. घरात हे जे डिपॉझिट भरण्यापासून अडचण, ती सगळी टेम्पो भाडं भरवण्यापर्यंत सगळ्या अडचणीच हो मला.
कारण तुमचा शेती व्यवसाय आहे आणि त्यातनं पण ह्यो नाद जोपासायचा म्हणजे ही नाही.
शेती व्यवसाय आहे. बरोबर.
आणि आता बघा अनेक मैदान चालले, ती ही चालले, तर स्टार्टिंगला पहिलं गुलाल कुठे झाला होता त्याचा?
स्टार्टिंगला ह्याचा गुलाल पहिला घरणी गेला झाला होता.
आदतमध्ये का?
आदतमध्ये.
म्हणजे आदतमध्ये लय पळवलेलं नाही बैल.
नाही, आदतमध्ये जादा नाही त्याला पळवलेला.
म्हणजे आदतमध्ये कमी पळवल्यामुळे आता एवढं स्पीड वाढले बैलाचं. काय सांगाल आत्ताची जी आहे ते नवीन आलेली की बाबा आदतमध्ये लय बैल पळवतात?
नाही, कसं असतंय, आदतमध्ये जास्त पण पळवून उपयोग नाही. बैल हा त्याच्या वयानुसारच पळला पाहिजे.
म्हणजे जर दात लावला की पळवावा.
दात लावल्यानंतरच बैल रुटीन धरत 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 पुढं पुढं पेटत जातो.
आता किती दाती झालाय?
आता चौसा आहे.
होय. आज तुमच्या दावणीला कुठनं काय घेतले तो?
गया सांभाळाय दिलेल्या आहेत आपल्या.
म्हणजे तुम्ही घेतलेलं आहे. काय सांगाल गायांबद्दल की बाबा?
गया देशी गाय आहेत त्या, जातीवंत गाय आहेत त्या दोन्ही पण.
दोन गाय आहेत त्या जाते म्हणतात. ह्याची काय पैदास बिदास आहे का नाही?
ठीक आहे, बारकं खोंड आहे की त्याचा एक.
महत्वाचं म्हणजे तुमच्याकडे पहिले एक बैल होऊन गेली अनेक.
गेली ती गेली.
तुम्ही आत्ता या नादात नाही अनेक
दोन तर आमची तिसरी पिढी आहे.
कोणती कोणती बैल होऊन गेली हो तुमच्याकडे?
बैल भरपूर झाली. सरदार झाला, कॅप्टन झाला, तुमचा कारगिल झाला, बिस्ट्या झाला, नकऱ्या झाला.
तुमची एक गाडी पळायची इथली तुमच्या गावातले ते ह्याच्यासोबत बांड्यासोबत, काय सांगाल ते?
बांडान सरदार ती गाडी आता जी काल गाडी पळाली आमची शिराळा मैदानात, तशी गाडी ती पळायची.
हां हां मग ते आठवण करून दिली.
आठवण म्हणजे कालच आठवण झाली की त्या गाडीची की काय नाही, खालनंच आम्ही सांगणार गुलाल एक नंबर करणार तर का 100% करणार. त्या गाडीची खासियतच होती, कुठल्या कडेनं टाका, कुठेही टाका, अडचणीचा विशेष काय नव्हता.
ती तुमचे जे जुने बैल होते होऊन गेलेले, त्यांचा एखादी बाबा एखाद्या मैदानाची आठवण काय आहे सांग.
आठवणी भरपूर आहे त्याच्या. म्हणजे असे त्यांनी जवळजवळ 11 एक नंबर केली ती, सलग 11 एक नंबर केली ती.
त्या बैल जोडी.
हा, त्या जोडी.
आणि त्या टायमिंगला असं म्हणजे ज्या बैलासोबत नियोजन गुलाला जी जोडी राहायची ती फुटत नव्हती सहजासहजी.
फुटत नव्हती.
आणि आता आज बघितलं की आज एका सोबत
आणि आज जरा पायऱ्याचं म्हणजे ह्या युगात जरा पायऱ्याचं हेळकत झालंय थोडंसं. गाडी एक नंबर पळायला लागली तरी ती माणसाचं गाडी फोड काय कर, ह्याच्याबरोबर पळ त्याच्याबरोबर पळ करते ती.
म्हणजे जर म्हणजे जर गाडी पळत असली चांगली तर माणसाने फोडू नये गाडी.
त्यावेळेला ती आमची गाडी फुटत नव्हती अजिबात. हा, फोडू नये.